बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यभरातील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात शासनानं न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी यासह अन्य मागण्यांसाठी आज शिक्षकांनी शाळा बंद आंदोलनाची हाक दिली होती. त्याला Kolhapur जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळाला. शिक्षण विभागाचा वेतन कपातीचा इशारा धुडकावून कोल्हापुरातील हजारो शिक्षकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी शिक्षक नेते आत गेल्यानंतर काही शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश मिळावा यासाठी पोलिसांसोबत वाद घातला. उच्च न्यायालयानं काही अटी आणि शर्ती लागू करत शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा सक्तीची केली आहे. त्यावरून शिक्षण क्षेत्रात चांगलाच असंतोष निर्माण झालाय. न्यायालयाच्या निर्णयाविरोधात राज्य शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी सर्व शिक्षक संघटनांची मागणी आहे. त्यासाठी शिक्षकांनी गेले महिनाभर आंदोलन सुरू केलंय. सन दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षेची अट रद्द करावी अशी मागणी शिक्षक वर्गातून पुढे आली आहे. तसंच गट मान्यतेसाठीचा जी आर रद्द करून जुने नियम आणि निकष लागू करावेत. शिक्षकांना अशैक्षणिक कामं देऊ नयेत. शिक्षण सेवक योजना रद्द करावी. नियमित वेतन श्रेणी निश्चित करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा त्वरित भराव्यात. सुधारित खात्रीशीर प्रगती योजना लागू करावी अशा अनेक मागण्या शिक्षकांच्या आहेत. या मागण्यांसाठी आज राज्यातील सर्व शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील सर्व शाळांमधील शिक्षक सकाळी दसरा चौकात आले. एकीकडे शाळा बंद ठेवून आजच्या संपात सहभागी होणाऱ्या शिक्षकांचं एक दिवसाचं वेतन कपात केलं जाईल असा इशारा शिक्षण विभागानं दिला होता. पण हा इशारा धुडकावून एक हजारापेक्षा अधिक शिक्षकांनी दसरा चौकातून मोर्चा काढला. Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली निघालेला हा मोर्चा B News कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. शिक्षक नेते एस डी लाड, भरत रसाळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं. त्याचवेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपस्थित असलेल्या काही शिक्षकांनी सुद्धा आत जाण्यासाठी पोलिसांकडे आग्रह धरला, पण पोलिसांनी शिष्टमंडळाशिवाय अन्य कोणालाही प्रवेश देण्यास नकार दिला. त्यामुळे पोलीस आणि शिक्षक यांच्यामध्ये वाद झाला. दरम्यान आमदार जयंत आसगावकर यांनी दसरा चौकात येऊन शिक्षकांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
आजच्या शाळा बंद आंदोलनाची शासनानं दखल घेतली नाही तर नजीकच्या काळात उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आमदार आसगावकर यांनी दिला.
या ठिकाणी आज जो मोर्चा आयोजित केला आहे हा खऱ्या अर्थानं सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे टीईटी संदर्भात, या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठीच हा मोर्चा आयोजित केलेला आहे. कारण तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक नेमले गेले हे टीईटी पात्र शिक्षक आहेत, परंतु त्यापूर्वीचे जे शिक्षक नेमले ते त्या त्यावेळच्या शैक्षणिक पात्रतेनुसारच नेमले आहेत. आज त्यांच्याकडे गुणवत्ता नाही असं म्हणणं खऱ्या अर्थानं चुकीचं आहे आणि ही गुणवत्ता चांगल्या पद्धतीची आहे किंवा नाही हे तपासण्याची परीक्षा म्हणजे टीईटी आहे, हे साफ चुकीचं आहे. आणि या अनुषंगानं त्या ठिकाणी या सगळ्याला विरोध करण्यासाठीच खऱ्या अर्थानं आजचा मोर्चा आहे.
Bharat Rasale, S V Patil, Pramod Taunkar, Sudhakar Sawant, Rahul Powar, R Y Patil, C M Gaikwad, Ravi Patil, Sunil Patil, Prasad Patil, Baban Kenkare, Chandrakant Wakrekar यांच्यासह विविध शिक्षक संघटनांचे नेते तसंच शिक्षक शिक्षिका या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पुढील वर्षात पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होत आहे. त्यामुळे निवडणुकीसाठी इच्छुक असलेले भैया माने, विजयसिंह माने, शरद लाड यांनीही आज शिक्षकांच्या मोर्चाच्या ठिकाणी हजेरी लावली. दरम्यान आजच्या संपात शिक्षकांनी सहभागी होऊ नये, अन्यथा एक दिवसाचं वेतन कपात केलं जाईल असा आदेश शिक्षण विभागाच्या संचालकांनी काढला होता. त्यांचा हा आदेश डावलून आज जिल्ह्यातील एक हजार दोनशे ब्याण्णव प्राथमिक शाळांमधील सात हजार तेवीस शिक्षक आंदोलनात सहभागी झाले होते. तर माध्यमिक विभागातील चारशे एकोणसत्तर शाळांमधील पाच हजार पंच्याऐंशी शिक्षक आजच्या कामबंद आंदोलनात सहभागी झाले होते. दोन्ही विभागातील एकूण बारा हजार एकशे आठ शिक्षकांचं डिसेंबर महिन्यातील एक दिवसाचं वेतन कपात केलं जाईल अशी स्पष्ट भूमिका शिक्षण संचालकांनी घेतली आहे. त्यावरून आता आणखीन एक वाद उद्भवू शकतो.